आता आमच्यासोबत ना जाम मोठा म्हणजे मोठा स्कॅम झालाय. मित्रांनो, सहर्ष स्वागत करीत आहोत माझ्या मोठ्या भावाच्या चॅनलवर. आज आम्ही जास्त काय नाही, आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात चाललोय. ते पण म्हणजे आम्ही आज दादाला नेत नाही. आज आम्ही बघा कोण कोण आहे, मी आणि शिरी दिदी, मम्मी तिकडे तयार झाली, आणि बाबू आपला गार्गी आणि गार्गींची मम्मी म्हणजे आमची आंटी आणि माझी मम्मीची मम्मी. हाय करा मामा.
आमची ग्रँड मदर.
आमची ग्रँडमदर आहे. तर आज आम्ही आता आता खालती जाऊया आणि ऑटो येते, तर आम्ही डायरेक्ट शिटाक. चला बाय बाय. गाईस, आमचे ना म्हणजे जे ऑटोमध्ये चाललोय ना आम्ही, ते ऑटोवाले काका पण आल्यात, पण ते एवढे घाई करतात ना, बघा कसे बसल्यात ऑटोमध्ये येऊन. हाय कर.
हाय.
तुम्हाला दाखवतो माझा मोठा भाऊ कसा दुकानात बसलाय. चला मोठ्या भावाशी भेटूया. कस्टमर आहेत दुकानात, पण दादा आता कस्टमरला बघतोय. चल दादा भेटू, बाय बाय. दादाचा मूड खराब आहे, तरी आपण सुरुवात करूया दादाच्याच ब्लॉगवर. काही रिक्षावाले काका एवढा घाई करत होते, पण मम्मी आणि गार्गीची मम्मी गेले खाऊ घ्यायला. इकडून आता ते टाइमपास करतात. आता रिक्षावाला काका बघा कसा बसलाय. आणि बघा आमची गार्गी एकदम कोपऱ्याला. हे बघा कसा वाकून वाकून बघतो तिला. आणि ते ते तर टाइमपासच करतील आता, पाच दहा मिनिटं त्यांना लागतील, पण आम्ही आता थोडा लेट निघू, तरी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तिकडे जाऊन भेटू, नाही तर रिक्षातच आपण ब्लॉग कंटिन्यू करू. गाईस, तुम्हाला माहिती आहे का, आता आमच्यासोबत ना जाम मोठा म्हणजे मोठा स्कॅम झालाय. आम
मीन्स आम्ही जात होतो, आमच्या रिक्षावाले काका आहेत, त्यांचे ना म्हणजे गॅस नव्हता. आम्ही पेट्रोल पंप गेलो तिकडं, तर बारा तारीखपर्यंत सगळं बंद आहे, गॅस नाही भेटणार.
आणि पहिली बात तर सी एन जी अख्खा बंद आहे, पण ना पण ना या मारुती काकाच्या रिक्षामध्ये गॅसच नव्हता.
आमच्या विष्णू बाबाच्या रिक्षाने आलो.
तर तर ना काकांनी गॅस म्हणजे गवसला बिवसला तरी गॅस नाही भेटला. आता आम्ही मारुती काका, हे मारुती काका
जाऊन येशील.
बोल.
काय बोलू, सगळ्यात बंद आहे तर काय बोलशील त्याला?
आता आम्ही डायरेक्ट विष्णू काकाची रिक्षा गेले, आता विष्णू काकाच्या रिक्षामध्ये जाऊ.
चला बसा या या इथं बी आहे सीट तुम्हाला.
चला. काही जाम बेकारवाले ट्रॉफिक आहे, जाम बेकारवाले. बघा ट्रॉफिक मध्ये आम्ही फसलोय अर्धा तासापासून ट्रॉफिक मध्ये.
नुसता ट्रॉफिक, बापा बाबा घाम फुटले, घाम घाम डायरेक्ट. रिक्षात आम्ही अख्खं कोंबून गेलो, म्हणजे अख्खा म्हणजे अख्खा बघा सगळ्यांना घाम फुटले ना. बाजूवाले रिक्षावाले बघा कसे बघतात आम्हाला.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
गाईस फायनली आम्ही पोचलोय. जाम म्हणजे जाम ट्रॉफिकमध्ये बसलो आणि प्लस खड्डे बिड्डे खड्डे बिड्डे अजून बापा बाबा जाम आतमध्ये. तर आम्ही आता फायनली पोचलोय. तर बघा मंदिराचा बाहेरचा लुक. आणि बघा आतमध्ये वाटतं काहीतरी भजन चालू आहे. आपण दर्शन पण करू, सगळा एन्जॉय करू. चला
या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
आता गर्दी वाढले, कीर्तन पण आता मोठा चालू आहे, तर कीर्तन ऐका तुम्ही. मित्रांनो आता आपण वरतूनचा व्ह्यू एन्जॉय करून घेऊ. आणि इकडे थोडीफार फॅमिलींची मस्ती पण चालू आहे, ते पण बघा तुम्ही. आणि इकडे फोटोशूट वगैरे, फोटोशूटसाठी मस्त आहे हा वरतूनचा एरिया. आणि बघा
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. बघा काकांनी पण आता आपला नारा लावलेला, तर आपण पण आता नारा लावू आणि आपल्या फॅमिली सोबत फोटोशूट करून एन्जॉय करूया. चला भेटूया. मित्रांनो हा मंदिराचा बॅक साईड आहे, म्हणजे वरतून बॅक साईड आहे, तर आपण एन्जॉय करूया व्ह्यू पण. आणि तसेच फोटोशूट वगैरे करतायत सगळे, आपण एन्जॉय करा. बघा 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 कसा धावत येतोय. हा गाईस आता आपण खालती उतरतोय. आणि गाईस मी मंदिराची पूर्ण माहिती टाकून टाकतो डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि मंदिराचे पार्क बॅक साईडला म्हणजे साईड लेफ्ट साईडला पण पार्किंगची पूर्ण सुविधा केली गेली आहे. बघा इकडे पार्किंग केवढी मोठी पार्किंगची सुविधा केली बघा. आणि आपण टू व्हीलरने पण येऊ शकतो, फोर व्हीलर फोर व्हीलरने पण येऊ शकतो, काही टेन्शन नाही. बिंदास पार्किंगसाठी फ्री पार्किंग आहे. डायरेक्ट आपला म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
आता आपण मंदिराच्या म्हणजे वरतून खालती उतरतोय मंदिराचे, तर आपण आता डायरेक्ट बाहेर बाहेर भेटू शकतो आपण मंदिराचे. बघा, मंदिराच्या खालती आले. हा मंदिराचा खालतून लुक. चला, आता आपण बाहेर भेटू, नाही तर मम्मी मम्मीना कसून आपण फोटोशूट करू. मित्रांनो, आता आपण ना मंदिराची जरा इंटरव्ह्यू घेऊ, म्हणजे पाहुण्यांना विचारू इकडंच्या, कसा वाटतं तुम्हाला, कसा नाही. आई, तुम्ही पहिल्यांदा आलाय का मंदिरात?
हा.
कसं वाटतं तुम्हाला मंदिरात येऊन पहिल्यांदा?
एक नंबर.
कसं वाटतं आई?
हो, छान.
आई, कसं वाटतंय?
खूप खूप सुंदर.
कसं वाटलं तुम्हाला पहिल्यांदा मंदिरात येऊन? आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात पहिल्यांदा मंदिर बनलाय
खूप मस्त. महाराजांचं मंदिर आहे.
आणि ते पण आपल्या भिवंडीत.
भिवंडीमध्ये खूप छान.
मी ना पार्किंग एरियामध्ये, पार्किंग एरियाच्या इकडे ना खायला, नाश्ता बिष्टा करायला जाम काय काय आहे. तर मम्मी मम्मी दीदी लोक ना सगळे लोक गपचूप येऊन इकडे नाश्ता करायला नाश्ता करतायत. बघा कसं नाश्ता करतायत बघा, लपून लपून. मजा आला का तुम्हाला मंदिरात फिरून?
हा, खूप मजा आली, खूप मजा आली, चांगलं वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी वाटलं, असं मन प्रसन्न झालं.
आजी, कसं वाटलं तुला मंदिरात येऊन?
लय भारी वाटलं रे बाबा, मस्त आहे.
कसं वाटलं एकदम?
बघाची सारखी आहे शिवाजी महाराज.
पहिल्यांदा मंदिरात येऊन कसं वाटलं इकडे भिवंडीतल्या आपलं महाराजांचं पहिलं मंदिर आहे आपलं, कसं वाटलं तुम्हाला येऊन इकडे?
आम्हाला चांगलं वाटलं.
तुम्ही पहिल्यांदा आल्यात का दुसऱ्यांदा? कसं वाटलं मग पहिल्यांदा?
छान वाटलं, मस्त एकदम.
कसं वाटलं तुम्हाला काही?
छान वाटलं, खूप छान बांधलं मंदिर.
आपला महाराष्ट्रातला दुसरा मंदिर आहे आणि भिवंडीत पहिला मंदिर आहे महाराजांचा ते पण, आणि ते पण एकदम सुकून टाईप मंदिर आहे आपला महाराजांचा. तुम्ही या आणि एन्जॉय करा. आम्ही लोकेशन बिकेशन अख्खा टाकतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही लवकरात लवकर या आणि मंदिराला एन्जॉय करून जा.
जय शिवराय मित्रांनो, हा आमच्या घरच्या छोट्याचा पहिलाच व्लॉग होता, त्यामुळे काही चुक्या झाल्या असतील आणि मंदिराची काही महत्वाची दृश्य दाखवता आलं नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. काळजी करू नका. जर कोणाला मंदिराबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला थेट कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्याचबरोबर मी लवकरच त्या मंदिरावर एक खास व्हिडिओ घेऊन येणार आहे, ज्यामध्ये मी दाखवणार आहे मंदिराचं संपूर्ण स्ट्रक्चर, लोकेशन, यायचं आणि जाण्याचा रस्ता, स्टे आणि इतर सोयी सुविधा, मंदिराचे वैशिष्ट्य आणि दर्शनाचं वेळ. तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचं असेल तर कमेंटमध्ये नवीन व्हिडिओ पाहायचं आहे असं लिहा. आणि हो, एक गोष्टी नक्की सांगा, तुमचं आवडतं मंदिर कोणतं आहे? जो कोणी या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घंटा वाजवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. असंच प्रेम करत राहा. भेटूया लवकरच पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय आणि जय शिवराय.